नमस्कार, मी Vinayak Sawant. आज फेसबुकला येण्याचं कारण की उद्या नातेपुते नगरपंचायत जे बांधकाम विभागाचे संबंधित असणारे अधिकारी, कर्मचारी, अभियंते, त्याचबरोबर नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब यांना शांततेच्या मार्गाने गुलाब पुष्प देऊन आंदोलन हा विषय आपला होता. तर ह्या संदर्भात सगळी पार्श्वभूमी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. त्यासाठी प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की अकरा ह्या महिन्यातील अकरा तारखेला आपण माननीय मुख्याधिकारी साहेबांना एक तक्रारी अर्ज केला होता. त्या तक्रारी अर्जामध्ये आपण म्हणलं होतं की नातेपुते नगरपंचायत अंतर्गत अनेक प्रकारची विकास कामे सुरू आहेत आणि ते कामं करत असताना संबंधित कंत्राटदार यांना ई टेंडरच्या माध्यमातून जी काही कामं त्यांना मिळाली असतील त्या कामाचं जी काय ऑडिट असेल किंवा ज्या कामाचं काय टेक्निकल सर्वे असेल त्यानुसार ती कामं चालू असतील किंवा ज्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांचं टेंडर असेल त्या पद्धतीने ती कामं करत असतील, त्यामध्ये एस्टिमेट काय असेल त्या पद्धतीनं, तर ते कामं करत असताना अनेक ठिकाणी आपल्या माध्यमातून किंवा माझ्या माध्यमातून किंवा जनतेकडून ज्या काय गोष्टी माझ्या समोर आणल्या गेल्या, विकास कामं सुरू आहेत त्याबद् त्याबाबत हे निकृष्ट कशा पद्धतीने सुरू आहेत, तर त्या ठिकाणी प्रत्यक्षात आपण जाऊन पाहणी केली, ती बघितलं, तिथले काय फोटो लोकेशनसहित ते फोटो घेतले आणि ते फोटो आपण संबंधित मुख्याधिकारी साहेबांना सुद्धा पाठवलेले आहेत, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर संबंधित नगरसेवक असतील यांनाही सोशल मीडियाच्या माध्यमातून गेले असतील. त्याचबरोबर नातेपुते शहरातील सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपण ते लोकांना दाखवून दिले की लोकांनी सुद्धा त्याविषयी थोडंसं स्वतः जाऊन बघितलं पाहिजे कामामध्ये नक्कीच काय होते काय नाही, त्यासाठी एक डिस्ट्रीब्युशन काम म्हणून आपण ते केलं आणि त्या माध्यमातून आपण ते करत असताना दुसऱ्या बाजूला आपण त्या पद्धतीची लेखी तक्रारसुद्धा आपण जे काय दिसतंय आपल्याला त्या संदर्भात आपण केली की त्या अगोदर आपण नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेबांना अशी विनंती केली की आपण प्रत्यक्षात त्या गोष्टींची सगळी पाहणी करावी आणि जे जे तुम्हाला तिथं भ्रष्टाचार दिसतोय किंवा जे तिथं तुम्हाला वाटतंय की निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे तर तिथं तुम्ही वैयक्तिक लक्ष घालून आपण आठ दिवसामध्ये कारवाई करावी असं आपण अकरा तारखेच्या पत्रामध्ये तसं नमूद केलं होतं. त्यामध्ये अनेक मुद्दे होते ते सर्वांना अगोदर फेसबुक लाईव्हमध्ये सुद्धा मी सांगितलेले आहेत. तर त्या संदर्भात कुठलीही दखल आठ दिवसानंतर न घेतल्या कारणाने आपण चोवीस तारखेला म्हणजे दहा ते बारा दिवसानंतर आपण आठ दिवसाचा कालावधी दिल्यानंतर कुठलीही पत्राचे उत्तर दिलं नाही किंवा दखल दिली नाही किंवा लेखी स्वरूपात कुठल्याही आश्वासन न दिल्यामुळं किंवा कोणती कारवाई चालू झाली न सांगितल्यामुळं लेखी स्वरूपात आपण चोवीस तारखेला एक पत्र दिलं आंदोलन अर्ज म्हणून. त्यामध्ये मुख्याधिकारी साहेबांना आपण असं सांगितलं की जे पत्र मी अकरा तारखेला दिलं होतं त्या पत्रातील तक्रारी अजूनही कोणतीच त्या तक्रारीवरती अजूनही कोणतीच दखल घेण्यात आलेली नाही, म्हणून लोकशाही मार्गाने आंदोलन करत असल्याबाबत. मग हे आंदोलनाचं स्वरूप काय होतं तर संबंधित जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्याचबरोबर माननीय मुख्याधिकारी साहेब आहेत, ह्यांना शांततेच्या मार्गाने गुलाब पुष्प देऊन त्यांनी कुठल्याही प्रकारची माझ्या पत्राची दखल किंवा लेखी स्वरूपात कुठल्याही पत्राचं उत्तर न दिल्या कारणाने त्यांना एक आभार म्हणून त्यांना शांततेच्या मार्गाने गांधीगिरी मार्गाने गुलाबपुष्प देऊन आपण हे आंदोलन करणार होतो. कधी तर एक जुलैला म्हणजे उद्या. तर त्याच्या अगोदर आपल्याला शनिवारी अठ्ठावीस तारखेला नातेपुते नगरपंचायतच्या मुख्याधिकारी साहेबाकडून पत्र देण्यात आलं. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की जे कुठलं जे सध्या विकास कामाचे नगरपंचायतच्या हद्दीमध्ये कामं सुरू आहेत ती कामं करण्याबाबत जे अंदाजपत्रक आहे त्यानुसार ते कामं करण्यात येत आहेत आणि सदरील कामे चालू असताना नगरपंचायतचे जे काही कर्मचारी आहेत ते टप्प्याटप्प्याने तिथं जाऊन त्याचं सुपरवायझिंग करतात, बघतात, पाहणी करतात आणि कुठं काय वाटलं तर त्या पद्धतीने ठेकेदारांना, कंत्राटदारांना सांगतात. अशा पद्धतीचं त्यात त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे की जर अशा स्वरूपाचं म्हणजे आपणाकडून काही कामाबाबत जर तक्रारी असेल तर ते त्याची पाहणी करून, वाचून दाखवतो तुम्हाला, आपणाकडून काही कामाबाबत लेखी तक्रार असल्यास अभियंता यांच्याकडून पाहणी करून सदर योग्य ती कारवाई करून बिल देण्याची प्रक्रिया राबवली जाईल, अशा पद्धतीने सांगितले. म्हणजे त्यांनी असं सांगितलेलं आहे की नातेपुते नगरपंचायतकडून व्यवस्थितरित्या त्यांचे अभियंते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी तिथं जाऊन पाहणी करतात आणि त्यानंतर त्यांचे बिलं वगैरे देतात. मग त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही लेखी स्वरूपात तक्रार द्या, जिथं कुठं काम चा झालं असेल तिथं तुम्ही तक्रार द्या, शंभर टक्के तिथं योग्य ती कारवाई करून त्यांच्या बिली बिलाचा विषयसुद्धा त्या पद्धतीने केला जाईल, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आपण त्यांना म्हणलं होतं बिलं कुठले देऊ नका कामाची पूर्ण पडताळणी केल्याशिवाय, अशा पद्धतीनं त्यांनी आपल्याला पत्र अठ्ठावीस तारखेला दिलं. मग आपण त्या अगोदर दिलेल्या पत्रामध्ये सुद्धा आपण नमूद काय केलं होतं की टीप दिली होती आपण, निकृष्ट कामाची माहिती प्रत्यक्षात जिथे निकृष्ट काम झाले आहे त्या ठिकाणी जाऊन दिली जाईल, असं आपण तिथं सांगितलं होतं. त्या अनुषंगाने त्यामध्ये त्यांनी तो मुद्दा आहे ते टाकलेला आहे की जर कुठल्या कामामध्ये अशा पद्धतीचं जर कुठं निकृष्ट पद्धतीचं काम सुरू असेल, तुम्हाला जाणवलं तर तुम्ही तिथं त्या संदर्भात तक्रार करा, शंभर टक्के त्यावरती कारवाई केली जाईल आणि त्या संदर्भात त्या ठेकेदाराला ते योग्य पद्धतीने करून घेण्यात येईल, असं थोडक्यात त्यांना सांगायचं आहे. म्हणजेच आता अधिकृतरित्या आपण जे आतापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना विनंती करत होतो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण त्यांना विनंती करत होतो की आपण जिथं जिथं निकृष्ट काम झालेलं आहे त्या ठिकाणचं फोटो, त्या कामाच्या क्वालिटीचे फोटोसुद्धा मी टाकलेले आहेत. हे सगळ्या नातेपुते शहरातील सर्व ग्रा नगरसेवकांना सुद्धा माहीत आहे, मुख्याधिकारी साहेबांना माहीत आहे, कर्मचाऱ्यांना माहीत आहे, जनतेला सुद्धा माहीत आहे. तर त्यावेळेस आपण विनंती केली होती त्यांना की तुम्ही त्यावरती कारवाई करा, तुम्ही बघा, पाहणी करा आणि त्यानंतर तुम्हाला काय तुमच्या अभियंत्याकडून ते करा. तर काही ठिकाणी त्या पद्धतीनं नगरपंचायतकडून पाहणी करून त्या ठिकाणचे काही स्पॉट आहेत ते दुरुस्त करण्याचं काम हे त्यांनी केलं, त्याबद्दल सुद्धा त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. परंतु अजून काही ठिकाणी असे आहेत की त्या ठिकाणी अजूनही चांगल्या पद्धतीची कामं, निकृष्ट पद्धतीची कामं अजूनही आहेत. तर त्या संदर्भात सुद्धा नगरपंचायतला नगरपंचायतचे जे कर्मचारी आहेत संबंधित विभागाचे, माननीय मुख्याधिकारी साहेब असतील, त्यांना सुद्धा आपल्या स्वरूपात म्हणजे ज्या पद्धतीनं लोकशाही मार्गाने, लोकशाही मार्गाचा अर्थ असा असतो की आपण पत्रव्यवहार केल्यानंतर त्या पत्राचं उत्तर आपल्याला अपेक्षित कसं आहे त्यानुसार आलं पाहिजे. आता त्यांचं त्यांच्या एका दृष्टीनं त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही व्यवस्थित काम करतोय, जरी कुठं काय राहिलं असलं तरी आपण सूचना करण्यात याव्या, अशा पद्धतीने त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांनी आपल्याला ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे की जर कुठं असं होत असेल तर तुम्ही त्या त्या संदर्भात तक्रार करा, न शंभर टक्के आम्ही त्यावर योग्य काय कारवाई करून त्या बिलिंग संदर्भात सुद्धा आम्ही निर्णय घेऊ, अशा पद्धतीने त्यांच्या सांगण्यात आलेलं आहे. आता इथं आपल्याला कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही. आपलं काम आहे की चांगल्या पद्धतीचं काम झालं पाहिजे, चांगल्या पद्धतीचं काम झालं पाहिजे आणि उत्कृष्ट पद्धतीनं नातेपुते शहराचा विकास, त्यांना जे सुखसुविधा दिल्या जातात त्याचं योग्य पैशाचा योग्य ठिकाणी योग्य ठिकाणी वापर झाला पाहिजे. त्यानुसार लोकांना त्या सुविधा कायमस्वरूपी टिकणाऱ्या, जास्त काळापर्यंत टिकणाऱ्या, चांगल्या असल्या पाहिजेत, ही आपली अपेक्षा आहे. आता मेन मुद्द्याकडे येतो की ज्या ज्या विषयाला आपण हा विषय जो आपण हातात घेतो तो विषयाचा पाठपुरावा करणं हे प्रथमतः मला लागलेली सवय आहे. त्यासाठी वेळ देणं ह्या गोष्टी, त्याचबरोबर प्रत्यक्षात त्या ठिकाणी पाहणी करणं, सत्यता पडताळणी करणं, ह्या सगळ्या गोष्टी मी शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं नातेपुते नगरपंचायत असेल किंवा इतर कुठेही, मग ते जे म्हात्रे प्रकरणामध्ये रस्त्याचा विषय असेल, तोंडले मोडल्यातील त्या सुद्धा मी पत्रव्यवहार केला. ज्या ठिकाणी अगोदर खचलं होतं त्या ठिकाणी मी त्यांना वॉर्निंग केली होती की परत तिथं खचणार आहे, तुम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा, त्याला कायमस्वरूपी पर्याय करा. तर त्यांनी त्या पद्धतीने छातोमातू कारवाई केल्यामुळं आज पुन्हा एकदा परत तिथे एक वर्षानंतर तो रस्ता खचला. म्हणजे एक जे बघितल्यानंतर आपल्याला कळतं ते इंजिनियरला कळत नाही, असं कधी होतं. म्हणजे मोठ्या कंपन्यासुद्धा कधी कधी अशा चुका करतात. मग नातेपुते शहरामध्ये जे काही ठेकेदार आहेत ते जर त्यांच्या अंदाजपत्रकानुसार किंवा त्यांना दिलेल्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जर काम करत नसतील तर ते दाखवण्याचं काम मुख्याधिकारी साहेबांना एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझा आहे. आणि संबंधित अभियंत्यांनी जर ते चांग चांगल्या पद्धतीनं देखरेख केली नसेल तर त्यांच्यावर कारवाई करण्याचा अधिकारसुद्धा मुख्याधिकारी साहेबांना आहे. हे मुख्याधिकारी साहेबांना सुद्धा माहीत आहे आणि याची कल्पना मला सुद्धा आहे आणि जनतेमध्ये सुद्धा अनेक लोकांना आहे. म्हणून नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेबांना माझी विनंती आहे की आपण आता ज्या पद्धतीने मला पत्र दिलं त्यातून माझं समाधान झालेलं आहे का नाही, मग उद्याचं आंदोलन मी गुलाब पुष्प देऊन करणार आहे की नाही, तर हा एक प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल, जनतेच्या मनामध्ये असेल आणि माझ्या मनामध्ये सुद्धा असू शकतो. तर असू शकतो याला कारण असं आहे की आपल्याला काय अपेक्षित आहे ते होतंय का आणि त्यानुसार सगळं चाललंय का हे महत्त्वाचं आहे. तर आपण जे तक्रार केली होती की कामं चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, त्यासाठी आपण अनेक फोटो वगैरे दाखवले, त्यातून अनेक लोक आता जागरूक झालेले आहेत, मला फोन करतात, व्हॉट्सअप करतात, दाखवतात सर इथं अशा पद्धतीनं काम निकृष्ट सुरू आहे आणि लोक बोलायला स्वतः तयार आहेत समोर येऊन. परंतु कसं असतं, काही राजकीय दोषापोटी त्यां त्यांच्यामध्ये आणि संबंधित तिथल्या लोकप्रतिनिधीमध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद होऊ नये ही काळजी घेण्यासाठी कुठंतरी आपण त्या लो जनतेला पुढं आणत नाही. ह्याचा अर्थ असा नाही की जनता जागरूक झालेली नाही, जनता पूर्ण जागरूक आहे. माझा अनुभव मी सांगतोय, कारण जनता मला भेटते, प्रत्यक्षात बोलावते त्या ठिकाणी, त्यांच्या प्रभागामध्ये, त्यांच्या गल्लीमध्ये दाखवते. यावेळेस माझं असं तुम्ही आमची बाईट घ्या, आम्ही बोलतो माईकवर, काय असेल ते आम्ही बोलतो ऑन कॅमेरा. एवढ्या लेवलला लोक सध्या नातेपुते नगरपंचायतच्या कामातून नाखुश आहेत असं अनेक ठिकाणी चित्र आहे. परंतु हे नाखुशीचं कारण नक्की काय आहे? राजकारण आहे का विनाकारण विरोधक विरोधक आता विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये विरोधक आहेत का सत्ताधारी आहेत हे आता भाग इथं नाही राजकारणाचा, परंतु जनतेला जे अपेक्षित आहे ते करण्याचा प्रयत्न एक माझ्या माध्यमातून जनतेला जे अपेक्षित आहे ते आम्ही करत आहे. म्हणून या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून उद्याच्या आंदोलनासंदर्भात मला असं सांगायचं आहे की आपल्याला त्यांच्याकडून रितसर पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये आपला उद्देश काय होता की त्यांना उत्तर द्यावं त्यांनी की बाबा काम चांगलं झालं आहे का नाही, किंवा काही ठिकाणी काम चांगलं तर दखल घ्यावी. मग त्यांनी आपली दखल घेतलेली आहे हे प्रथमतः नागरिकांना कळलं महत्त्वाचं आहे. दखल घेतलेली आहे, आता फक्त जिथं निकृष्ट पद्धतीचं काम सुरू आहे अशा ठिकाणी जाऊन तिथलं प्रत्यक्षात पाहणी जे आपण अगोदर केलेलं आहे ते फक्त आता त्यांच्याकडं ते सोशल मीडियाच्या माध्यमातून होतं, आपण ज्याला विनंती केली त्यामध्ये त्यांनी सुधारणा केली असेल तर त्याची पाहणी आता मी चालू करतोय उद्यापासून. म्हणजे आपण ह्या महिन्यामध्ये जे तिथं काय आपल्याला वाटतंय काम चालू असताना आपण फोटो काढले, कोणत्याही कामाला व्यत्यय न करता आपण फोटो काढले आणि ते संबंधित सोशल मीडियाच्या माध्यमातून संबंधित मुख्याधिकारी साहेब असतील, नगरसेवक असतील, लोकप्रतिनिधी असतील, जनता असेल, सर्वांना आपण ते पाठवलेले आहेत. तर आता त्यावरती किती पद्धतीनं काम केलं, काम केलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल केलं तर मग त्या संदर्भात लेखी स्वरूपात तक्रार करावी लागणार आहे. आणि तसंच पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे शिवसाहेबांनी. तर शिवसाहेबांचा मनपूर्वक आभार की आपण कमीत कमी तक्रारीवरती कारवाई करण्यासाठी आपण म्हणजे तुम्ही ते ॲक्सेप्ट तरी केलं की तक्रार तुम्ही तक्रार द्या, आम्ही शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करू. हे आपण केलं, आपल्या कर्तव्याला आता कुठंतरी आपण एक न्याय देत आहे असं मला वाटायला लागलं. म्हणजे आज अकरा तारखेला दिलेलं पत्र हा अठ्ठावीस तारखेला मला तुम्ही देता, म्हणजे जवळजवळ एकोणीस दिवसाचा कालावधी जातो. त्यासाठी दुसरं पत्र मला द्यावं लागतं आंदोलनाचं. म्हणजे ही वेळ आपण तुम्हाला काय टेक्निकल तुमच्या अडचणी असतील त्या भाग वेगळा आहे, परंतु तात्काळ ते देणं अपेक्षित होतं. आणि असू द्या, थोडंसं उशीर का होईना पण आपणाला एक माझी इंटेन्सिटी कळली की बाबा नक्की मी कशासाठी करतोय, त्याबद्दल प्रथमतः मी आपलं आभार व्यक्त करतो. आणि उद्याचं जे गुलाबपुष्प देण्याचं जे आंदोलन आहे ते उद्याचं मी पूर्णपणे स्थगित करतो. आणि आता त्या गुलाबपुष्प देण्यापेक्षा आता त्यांनी सांगितलेलं आहे की कुठं काम चांगलं नसेल झालं तर ते तुम्ही द्या, सांगा, तर ते काम देण्याचं काम करू. त्यावरती जर त्यांनी कारवाई नाही केली तर मग गुलाबपुष्प हे आपलं जे आंदोलन होतं त्याला थोडंसं अजून इंटेन्सिव्ह देऊन अजून थोडं उग्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागणार आहे. जर आपण दिलेल्या तक्रारीनुसार निकृष्ट कामाची चौकशी नाही झाली, संबंधित ठेकेदार किंवा संबंधित काम दुरुस्त नाही करून घेतलं तर त्या त्यानंतरचा विषय आहे. म्हणून ह्या माध्यमातून मला सांगायचं आहे, उद्या एक जुलै दोन हजार चोवीस रोजी असणारं आपलं आंदोलन स्थगित होत आहे, स्थगित करत आहे. आणि त्यानुसार त्यांनी जे आपल्याला पत्र दिलेलं आहे त्या पत्रानुसार आपण जे आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तरी पण मी तुम्हाला ते एक एक मा दाखवायचं म्हणून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. आपण पाहू शकता. तर इथं तुम्हाला दिलेलं आहे, आपणाकडून काही कामाबाबत लेखी तक्रार असल्यास अभियंता यांच्याकडून पाहणी करून सदर योग्य ती कारवाई करून बिल देण्याची प्रक्रिया राबवली जाईल. सबब आपल्या माहितीसह आपल्या अर्जाच्या अनुषंगाने धन्यवाद देण्यात येते. आणि जिल्हाधिकाऱ्यांना एक पाठवलेलं आहे मुख्य साहेबांनी आणि अठ्ठावीस तारखेला दिलेला आहे त्यांनी.
ओके, तर ह्यानुसार आता आपण बघू. तर यामध्ये फेसबुक लाईव्ह का आलोय, तर जनतेने मला हे सगळं करायला लावलं, जनतेकडून मला काय गोष्टी मिळाल्या, कुठं कुठं काम चांगलं चाललं नाही, काय चाललंय ते प्रत्येक मी जाऊन पाहणी केली आणि ते सत्यता होती काही ठिकाणी. आणि आपण ते मा पाठवलं, विनंती केली, नगरसेवक असले ह्यांनी बी बऱ्या पद्धतीचं प्रत्येक नगरसेवकांनी सुद्धा सहकार्य केलेलं आपल्या तिथं, बाबा काम झालं, त्यांचा सुद्धा प्रयत्न चालू आहे, ठेकेदारांना सांगण्याचं काम चालू आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी सुद्धा दखल घेतलेली आहे. परंतु निकृष्ट काम हे कदापि सहन केलं जाणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आता आपण उद्यापासून जर ज्या ज्या प्रभागामध्ये, जे टोटल सतरा प्रभाग आहेत त्या प्रत्येक प्रभागामध्ये नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण अजून जिथे जिथं कामं सुरू आहेत त्या कामानुसार तिथं चांगल्या पद्धतीने काम होतंय का नाही ह्यासाठी तुम्ही मला बोलवतायच. मी दररोज फिरतोय, प्रत्येक प्रभागामध्ये फिरलोय, सगळ्या नागरिकांनी मला बोलवलेलं आहे आणि मी तिथं गेलेलो आहे. परंतु दररोज आपण तिथं देखरेख करत प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, तर ते नागरिकांनी जागरूक व्हा. आणि असं कुठं जर काम निकृष्ट जर दिसत असेल तर शंभर टक्के तुम्ही ज्या पद्धतीने मला अगोदर फोन केला, व्हॉट्सअपला फोटो पाठवला, त्या पद्धतीने फोन करा, शंभर टक्के तिथे मी येणार, त्याबद्दल कुठलीही शंका मनामध्ये घेऊ नका. आणि शंभर टक्के आपण चांगलं काम करून घेण्याचा प्रयत्न करूया, एकत्र येऊन करूया.